आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जयप्रकाश नागरी सहकारी पतसंस्थेची छत्तीसावी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. सहकार क्षेत्रातील विविध घडामोडी, शासन व सहकार क्षेत्रातील बदलते धोरण, वाढती महागाई, व्याजदरातील चढउतार तसेच निसर्गाचे समतोल बिघडून शेती क्षेत्राचे विशेष नुकसान झाले आहे. यामुळे अर्थव्यवस्थेवर येणारा ताण हा देशापुरता मर्यादित राहिला नसून सर्वसामान्यांच्या घरापर्यंत येऊन पोहोचला आहे. असे असताना देखील सभासद, ठेवीदार, खातेदार व हितचिंतक यांच्या बहुमोल सहकार्यामुळे संस्थेची प्रगती कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन महादेव माळी यांनी केले. कुरुंदवाड, तालुका शिरोळ येथील जयप्रकाश नागरी सहकारी पतसंस्थेची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय सांस्कृतिक हॉल या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी स्वागत करताना चेअरमन महादेव माळी बोलत होते. सभेच्या सुरुवातीस व्हाईस चेअरमन आनंदराव पाटील यांनी श्रद्धांजलीचा ठराव मांडला व श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचे जनरल मॅनेजर भूपाल बुबनाळे यांनी नोटीस वाचन करताना सांगितले की ग्रामीण व शहरी भागातील शेतकऱ्यांना, व्यावसायिकांना व नोकरदारांना आर्थिक सहकार्याचा हात देण्यासाठी या संस्थेची स्थापना झालेली आहे. सेवकांची तत्पर सेवा, ग्राहकांचे समाधान व वक्तशीरपणा या तीन गुणांवर आपली संस्था लाक्षणिक प्रगती करू शकली आहे. सभासदांचा विश्वास हीच आमची ताकद आहे. या विश्वासाला पात्र राहून स्वच्छ, पारदर्शक आणि गतिशील सेवा देणे हे आमचे ध्येय आहे. यामुळेच आमच्या संस्थेच्या चारही शाखा नफ्यामध्ये आहेत. अहवाल वाचनात संस्थेच्या खिद्रापूर शाखेचे मॅनेजर यासिन जमादार यांनी संस्थेच्या आर्थिक स्थितीचा आढावा घेतला. ते म्हणाले की दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये संस्थेस तेवीस लाख त्रेपन्न हजार रुपये ढोबळ नफा प्राप्त झाला असून संस्थेच्या नियमाप्रमाणे सर्व तरतुदी वजा जाता निव्वळ नफा आठ लाख चोवीस हजार इतका झालेला आहे. संस्थेच्या एकूण ठेवी सत्तावीस कोटी एकोणपन्नास लाख सत्तावीस हजार इतक्या आहेत. संस्थेची एकूण कर्ज वाटप एकोणीस कोटी एकोणऐंशी लाख अठ्ठ्याहत्तर हजार इतके आहेत. संस्थेचे खेळते भांडवल एकतीस कोटी सत्तावीस लाख एकोणपन्नास हजार इतके आहे. संस्थेची गुंतवणूक दहा कोटी सात लाख एकोणनव्वद हजार इतकी आहे. सर्व सभासदांना यावर्षी दहा टक्के लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती अहवाल वाचनात जमादार यांनी सांगितले. आयत्यावेळी महादेव शिंदे, शहाजहान मुजावर, शिरढोण या सभासदांनी डिव्हिडंट एक दोन टक्के कमी द्या, पण संस्थेतील नोकरांचा पगार वाढवा असा प्रश्न उपस्थित केला.
वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झालेल्या मान्यवरांचा संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. आभार संचालक सातापा बागडी यांनी मानले. यावेळी सुभाष मगदूम, महावीर बोरगावे, आनंदराव लांडगे, आबास पाथरवट, वसंत नरुटे, अण्णासो पाटील, अण्णासो सावगावे, रावसो माळी, राजगोंडा पाटील, दशरथ कांबळे आदी संचालक व संचालिका सौ रश्मी आवटी, श्रीमती लक्ष्मी राजपूत तसेच चारही शाखेचे सल्लागार सदस्य, सर्व सभासद, हितचिंतक, ग्राहक व मुख्य शाखेसह दत्तवाड, खिद्रापूर, आलास, अब्दुललाट या शाखेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
एकतीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये. संस्थेने आज एक निधी तयार केले, फंड तयार केले एक कोटी सत्तावीस लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे रुपये. संस्थेची एकूण ठेवी जमा आहे सत्तावीस कोटी एकोणपन्नास लाख सत्तावीस हजार नऊशे तेवीस रुपये चार पैसे. बँक संस्थेने बँक कर्ज एफ डी आर लोन वापरून केले सत्त्याण्णव लाख बेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये अठ्ठावीस पैसे. इतर एनी म्हणून ताळेबंद आहे चार लाख एकवीस हजार सव्वीस रुपये. देणे व्याज आहे त्र्याहत्तर लाख ब्याण्णव हजार सातशे सत्याऐंशी रुपये. बँक व इतर गुंतवणुकीने त्याची तरतूद संस्थेने चालू केली आहे. ती एकूण तरतूद केली आता चौतीस लाख ऐंशी हजार सातशे सत्तर रुपये चोपन्न पैसे. आणि या अहवालाला संस्थेला तरतुदी, डिप्रिसिएशन वगैरे सगळं वजा जाता संस्थेला यावर्षी निव्वळ नफा झाला आहे आठ लाख चोवीस हजार तीन रुपये चौऱ्याऐंशी पैसे. या अशा पद्धतीनं तेवीस चोवीसचं एकूण वर्किंग आहे ताळेबंदाचं एकतीस कोटी सत्तावीस लाख एकोणपन्नास हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये सत्तर पैसे. खर्च बाजू बँक रोख शिल्लक ठेवले दहा हजार पाचशे त्रेपन्न रुपये. बँक शिल्लक ठेवले सत्तर चौऱ्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव रुपये एकतीस पैसे. संस्थेला तीन शेअर्स काय आहेत सोळा हजार रुपयाचं. संस्थेला गुंतवणूक केले एकूण दहा कोटी सात लाख एकोणनव्वद हजार सहाशे एकोणसत्तर रुपये. संस्थेला शाखेचं एकूण कर्ज वाटप केले एकोणीस कोटी एकोणऐंशी लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे पन्नास रुपये एकोणतीस पैसे. संस्थेचा मालकीची इमारत आहे तीन मजली, ती सदतीस लाख अठरा हजार तीन सहाशे शेहेचाळीस रुपये. डेस्कटॉप व फर्निचर शाखेसाठी एकूण खर्च आला आहे तेरा लाख नऊ हजार पाचशे चोवीस रुपये दहा पैसे. संस्थेची लायब्ररी म्हणून आहे बाराशे अठ्ठावन्न रुपये. संस्थेनं कॅम्प्युटर शाखेचा खर्च पडले आठ लाख अकरा हजार आठशे अठ्ठावीस रुपये. इतर एनी म्हणून आहे एक लाख पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि देणे व्याज आहे पाच लाख अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. असं ताळेबंदाचं शाखेचं एकूण वर्किंग झाले खर्च बाजू एकतीस लाख सत्तावीस हजार एकोणपन्नास एकोणपन्नास हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये सत्तर पैसे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.